राम राम मंडळी, कोण म्हणतं बरं कांदा लसणाशिवाय पनीरचं कालवण होत नाही, त्यासनी माझा हा व्हिडिओ दावा. पहिल्यांदा डोंग्यामध्ये 1.5 पाव पनीरचं तुकडं घेऊन त्यावरनं पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला, चवीपुरतं मीठ आणि 1-1.5 चमचा झुणक्याचं पीठ घालून समद्या तुकड्यासनी मसाले लावून घ्यायचं. कालवणाचं वाटण बनवाया मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला अर्धा काजू, आलं, कोथमीरचं द्याट, भिजवलेली बडी आणि उलीचं पाणी वतून बारीक वाटून घ्यायचं. मग गरम तेलामध्ये पनीरचं तुकडं तळून जास्तीचं तेल काढून उरलेल्या अर्ध्या पळी तेलामध्ये उलीचं जिरं आणि दालचिनीचा तुकडा टाकून वरनं 2 टमाट्याची पेस्ट, काजूची पेस्ट, चमचाभर काळा मसाला, चवीपुरतं मीठ, चमचाभर कसुरी मेथी घालून गॅस बारीक मोठा करीत समदा मसाला तेल सुटोस्तोवर भाजून घ्यायचा. भाजलेल्या मसाल्यामध्ये तळलेलं पनीरचं तुकडं घालून वरनं गरम पाण्याचं आदान घालून काजू वाटलेलं भांडं बी पाण्यानं खंगाळून कालवणामध्ये वतायचं. कालवणामध्ये 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून वरनं झाकण ठेवून त्यामध्ये पाणी वतायचं, म्हणजे कालवणाची तरी उडायची नाही. 5-7 मिनिटं झाकण ठेवून कालवण शिजवल्यावर ना कोथिंबीर घालून गरम गरम चपातीवर खाऊन ठेंग्याचं बटन दाबाय विसरायचं नाही.